जनधन खाते हे इतर बँकिंग खात्यांपेक्षा वेगळ्या पद्धतीने व्यवस्थापित केले जाते. या अंतर्गत तुम्ही तुमचे खाते शून्य शिल्लक असतानाही उघडू शकता, म्हणजेच कोणतेही पैसे न भरता. तसेच यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची किमान शिल्लक ठेवण्याची गरज नाही. या योजनेअंतर्गत तुम्हाला खाते उघडताना एकही रुपया भरायची गरज नाही. देशातील प्रत्येक विभाग बँकिंग प्रणालीशी जोडला जावा यासाठी ही योजना खास सुरू करण्यात आली आहे. बुलढाण्यात आतापर्यंत शहरी व ग्रामीण भागातील ८,७३,०१८ लोकांचे जनधन योजनेअंतर्गत खाते उघडण्यात आले. यामध्ये ६०%हून अधिक खाते हे केवळ महिलांचे आहे. त्यापैकी ६,४८,९९० लोकांना रुपे कार्ड वाटप करण्यात आले आहे. एकूण ८,७३,०१८ खात्यांपैकी ७,२९,८२४ खाती ही आधार संलग्न करण्यात आली असून शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी ही योजना फायद्याची ठरली आहे. बुलढाणा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव गणपतराव जाधव यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान दिनांक शुक्रवार 26 एप्रिल 2024, वेळ सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.